नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यातील गुरुवारपेठ परिसरात पुणे महानगरपालिकेच्या जमिनीवर झालेल्या अनधिकृत धार्मिक बांधकामावर कारवाई करण्याची मागणी करत भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. फडगेट पोलीस चौकी परिसरात आयोजित या आंदोलनात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आमदार टिळेकर म्हणाले, महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर काही अनधिकृत धार्मिक स्थळांचे बांधकाम करण्यात आलं आहे. या संदर्भात वारंवार तक्रार करून प्रशासन कारवाई करत नाही. त्यांनी मंडई परिसरात आरक्षित जागेवर दर्ग्याच्या मागे एक हॉल उभारण्यात आल्याची आणि तेथे संशयास्पद हालचाली होत असल्याची माहिती दिली. आंदोलनामुळे काही काळ वीज वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. सकल हिंदू समाजाच्या वतीनं सर्व अनधिकृत अतिक्रमणांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. जोपर्यंत प्रशासन आमच्या मागण्यांना समाधानकारक उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही, असे आमदार टिळेकर यांनी स्पष्ट केलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था, पुणे.
आज आंदोलन तुम्ही करताय तर नेमकी भूमिका काय?
बघा, आपल्या पुणे शहराच्या अगदी मध्यभागामध्ये गुरुवार पेठ या ठिकाणी काही अतिक्रमण आहेत. शासकीय जागेवरती, पुणे महापालिकेच्या आरक्षण जागेवरती काही अतिक्रमण झालेलं आहे. दर्ग्याच्या नावाखाली राज रजाशाह हॉलची निर्मिती केली गेली आणि ते अतिक्रमण टाकलं गेलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं, अनेक समाज संघट सामाजिक संघटनेच्या वतीने वारंवार पुणे महापालिकेला निवेदन दिलं की आता हे अतिक्रमण काढावं. दुर्दैवानं पुणे महापालिकेच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज आमच्यावरती ही वेळ आलेली आहे की आज आम्हाला रस्ता रोको करावा लागतोय. कारण आमचं पुण्याची संस्कृती आहे, आमच्या पुण्याला इतिहास आहे, आमच्या पुण्याला शिस्त आहे, याचं रक्षण झालं पाहिजे. आणि पुण्याचं संस्कृती जतन करत असताना पुण्याला अतिक्रमणमुक्त करावं ही आमची भूमिका आहे. म्हणून शासकीय जागेवरती जे अतिक्रमण असेल हे तात्काळ पुणे महापालिकेने हटवावं ही आमच्या आजच्या आंदोलनाची मागणी आहे.
साधारणपणे किती हे आंदोलन, अतिक्रमण किती हटवले जातात? अतिक्रमण किती येतात?
साधारणतः या गुरुवार पेठेमध्ये चार अतिक्रमण असे आहेत जे रस्त्यावरती आहे, जे शासकीय आरक्षित जागेवरती आहेत, ते ते तात्काळ हटवावेत ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन शहरभर गाजेल असा आजच्या निमित्तानं पुणे महापालिकेला इशारा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.